रक्त वाढवण्यासाठी घरगुती उपाय. जर आपल्याला रक्त वाढवायचं असेल तर घरी आपण या सेंधव मिठाचा जर सेवन केला तर आपल्याला आपल्या रक्तामधलं रक्त hemoglobin पण वाढताना पाहायला भेटतं. त्याचसोबत आपल्याला थायरॉइड रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर ते पण आपल्याला बरे होतात. आणि याचं याचं जे आपण म्हणजे रोज आपण याचं सेवन केल्याने रक्तामधले जे काही आपले पोषक तत्व आहे ते पण पूर्ण होताना पाहायला भेटतात. याचसोबत आपण रक्त रक्ताला कॉम्प्लेक्स करण्यासाठी, रक्तामधलं परत hemoglobin वाढवण्यासाठी सेंधव मीठ हा फार चांगलाच पर्याय आहे. पण याच्यासोबत आपण जर गुळाचा सेवन पण आपण दैनंदिन वापरामध्ये जर वाढवला आणि साखरेचा प्रमाण कमी केला आणि पांढऱ्या मिठाचा जर प्रमाण कमी केला तर आपलं रक्तातले जे काही दुष्परिणाम आहे ते कमी कमी होताना पाहायला भेटतात आणि आपले हाडं पण मजबूत होतात आणि रक्ताचं प्रमाण पण आपल्या शरीरामध्ये वाढतो. म्हणूनच सगळ्यांनी सेंधव मिठाचा दररोज वापर केला पाहिजे. प्रत्येक.